वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तयातील आम्ही वनचरे. निसर्ग म्हटला की नजरेसमोर येतो तो डेरेदार वृक्ष, फुलझाडे, पाने, फुले. निसर्ग सृष्टीची चित्रकला जणू काही सादर केली आहे. आज ही नैसर्गिक संपत्ती कमी होत असताना नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुका या ठिकाणी असलेलं ठेंगोडा गावाच्या बाजूला सावकी फाटा हायवेवर असलेली निर्मल नर्सरीने आपल्या रोपवाटिकेच्या माध्यमातून निसर्ग सौंदर्य जपण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला आहे. निर्मल नर्सरी हे एक उत्तम आणि दर्जेदार रोपवाटिका म्हणून ओळखली जाते. निर्मल नर्सरीचे संचालक राजेंद्र बागुल आणि जितेंद्र बागुल यांनी या ठिकाणी उच्च तंत्रज्ञानाने तयार केलेली सर्व प्रकारचे भाजीपाला रोपे ट्रेमध्ये योग्य दरात तयार करून किंवा ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. रोपांचे प्रकार: टोमॅटो, कोबी, फ्लावर, वांगी, सर्व प्रकारची मिरची, झेंडू, काकडी, टरबूज, खरबूज, गिलके, दोडके, कारली, भोपळा इत्यादी उच्च दर्जाची रोपे मिळतील. उत्तम आणि सुंदर रोपवाटिकेचे ठिकाण म्हणजे निर्मल नर्सरी ठेंगोडा होय. वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.